मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, काल खूप गडबड झाली. काल मी रात्री आलो अप्रॉक्सिमेटली 12:30, नाही 12:30 नाही, हां 12:30ला आलो, पण आपल्या टेम्पोची झाली काल खराब रस्त्यामध्ये रात्री 1:30 वाजता आणि गाडी तिथेच रस्त्यात सोडून यावं लागलं पप्पांना. तर आता कसं कसं करून आलो थोडं पुढपर्यंत, पप्पा उल्हासनगरपर्यंत, पण गाडी काय नंतर एकदमच हिट झाली, त्याच्यामुळे गाडी तिथेच सोडून यावं लागलं. आता चाललो आहे मी, वाजलेत बरोबर 10:45 आणि आज चाललो आहे मी आता त्या गाडी पहिलं घ्यायला. ते गाडीचं पहिलं करायचं आहे आणि नंतर मग कामासाठी निघायचं आहे. ती गाडी गॅरेजला नेऊन उभी करायची आहे पहिली. सो चला जाऊया पहिलं गॅरेजला, ते उभे करूया आणि बघूया काय झालं एक्झॅक्टली. गॅरेजवाला पण येतो आहे. गाडीची बॅटरी काढली आहे, ती गाडी बॅटरी घेऊन जायचं आहे आणि तिकडे करायचं आहे. सो चला पहिलं गॅरेजवाल्याला येतो आहे आता, तर त्याला घेऊन जाऊया. चला आलो आहे आपण आता बॅटरी लावायला आणि ही जुनी बॅटरी आहे, त्यानं त्याच्याकडची बॅटरी आणली, लावतोय गाडीत, बघूया. सो गाईज, फायनली गाडी चालू झाली आहे आणि घेऊन चाललोय आता गॅरेजमध्ये. आणि हे बघा यार, कार चालवणं आणि टेम्पो चालवणं खूप फरक आहे मित्रांनो, जमीन आसमानचा फरक असतो. तर आता चाललोय हळूहळू हळूहळू. सिग्नल लाईट चालू केली आहे, बॅटरीची लाईट आली आहे पण सिग्नल लाईट पण चालू केली आहे आणि फर्स्ट सेकंड गिअरवर चाललोय फक्त. गॅरेजवाला पण मागेच आहे आपल्या, त्यामुळे येतोय तो पण बाईकवरती. जाऊया गॅरेजला, गाडी लावूया पण. आलोय आता गॅरेजला आणि गाडी लिहिली आहे, येतोय आता गॅरेजवाला. आपण आलोय पुढे, अजून गॅरेजवाला काय आलेला नाही आहे, तो थांबलोय. आता बघूया किती वेळ लागतो. चला तर मित्रांनो, कामाला सुरुवात करतोय आपण आता आणि आलोय आता गाडीमध्ये. गाडी स्टार्ट केली आहे, कोल्ड स्टार्ट, आणि ट्रिप झिरो करतोय. कामाला सुरुवात करण्याऐवजी पहिले एक झालं, बॅटरीची जी क्लिप असते ना ती निघाली आहे माझ्या गाडीची. काल ही बॅटरी खोलून नेली होती त्या गाडीसाठी, पण काय चालू झाली नाही, काय माहिती का. सो जाऊया पहिलं तर ती क्लिप बसून घेऊया, त्याचा नट स्लिप झाला, हेच होत नाही आहे. पहिलं तर ती हे करून घेऊया. आणि सर्दी झाली आहे मित्रांनो भयंकर, तर तो काय करायचा काय कळत नाही. आता जाऊया पहिलं तर हे करून घेऊया, ती क्लिप सेट करूया आणि करूया आणि लॉगिंग करूया. चला. सो गाईज, झालंय गाडीचं ते थोडंसं बॅटरीचं स्विच टाईट करायचं होतं ते पण केलं. क्लचच्या वायरीला जराशी स्प्रे मारायचा होता तो पण मारून घेतला. आपलं पण काम हाताबरोबर निघून झालं. आणि <laughs> चला आता लॉगिंग केलंय बरोबर 1 वाजता. बघू ट्रिप पडतायत पण लोकल आहेत, आपल्याला मुंबईकडेच जायचं आहे. सो चला बघू कुठली ट्रिप पडते, कधी पडते, घेऊन निघू क्लायंटला आणि क्लायंटच्या लोकेशन ड्रॉप करून मग भेटू, कुठली ट्रिप पडते बघू. सो मित्रांनो, आलोय आपण आता T1ला. पहिलीच ट्रिप भेटली 2 तासानंतर. मित्रांनो, एवढी झोप आली होती, काय माहिती काय काल झोप नाही झाली. मी गाडी लावून गाडीतच झोपलो आज. काय अंबरनाथमध्येच बुकिंगसाठी उभं होतो तेव्हाच. आणि सिग्नल ओपन झालं, पहिले सिग्नल ओपन होते, आतमध्ये जातो, तुम्हाला सांगतो आता पुढे. चला तर मित्रांनो, आलोय मी आता T1च्या पार्किंग लाईनमध्ये. आणि मित्रांनो, ज्यांना घेऊन आलोय आपण अंबरनाथ उल्हासनगरवरनं, 2 तासानंतर एअरपोर्टची ट्रिप लागली मला. सो तीच घेऊन आलो. चांगले लोकल वाजत होती, चांगले रेट पण देत नव्हतं, ही ठीकठाक होती म्हणून घेऊन आलो. आणि आता जस्ट क्लायंटला ड्रॉप केलं आहे, त्यांना परत अंबरनाथला जायचं आहे. सो आपल्याला रिटर्नचं पण काम झालं आहे, टेन्शन नाही आहे. सो आता जाऊया त्यांना ते बोलले एक 10-15 मिनटं लागेल त्यांना सोडून परत जायला. सो जाऊया त्यांना रिटर्न घेऊन. जाऊया अंबरनाथमध्ये, जाता जाता निघूया. आणि येताना मध्ये रस्त्यात थांबलो वडापाव खायला. सो आता जाऊया, जाता जाता बघू, ट्रॅफिक तर खूप असणार आहे. येताना 3 तास लागले आम्हाला, आता जाताना काय माहिती किती तास लागत आहेत मित्रांनो. सो let see, बघूया काय होतं. सो मित्रांनो, आलोय आपण आता घरी जस्ट अंबरनाथला आणि वाजलेत आता बरोबर 10:45. मित्रांनो, 10:45 नाही, मी 9:45 वाजताच आलो होतो उल्हासनगरला. ज्या क्लायंटला मी घेऊन गेलो होतो एअरपोर्टला, त्यांनाच त्यांच्या नातेवाईकांना सोडून परत यायचं होतं. सो त्यांना जेवढं ट्रिपवरती त्यांना म्हटलं उबरवर जेवढं दाखवतात तेवढं ओला उबरवर तेवढंच द्या, त्याच्यावरती घेऊन आलो मी त्यांना, कारण मला पण घरी यायचंच होतं. म्हटलं अशा ट्रिप घेऊन फिरत येण्यापेक्षा असंच येऊ. सो आलोय जस्ट क्लायंटला ड्रॉप करून. आता CNG वगैरे भरलं आणि डॉक्टरकडे गेलो होतो, थोडंसं औषध घेतलं जेणेकरून सर्दीचा वगैरे त्रास आपण फिट अँड फाईन राहिला. थोडे माझीच हलगर्जीपणा होतं, थंड पाणी वगैरे पिलो त्याच्यामुळे त्रास झाला होता. सो आता ह्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. सो हेल्थकडे आता जरा व्यवस्थित लक्ष द्यायला चालू करणार आहे, कारण कामाच्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे हेल्थकडे लक्ष द्यायलाच होत नाही आहे. सो असं काय आहे, आता चाललो आहे घरी आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय मी. सो प्लीज, आजचा स्मॉल व्लॉग झाला. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला करा आपल्या चॅनेलला MBA Cabwala. Thank you.